प्रणाम. मला खरं तर वाईट वाटतंय. का वाईट वाटतंय माहितीये? की आपल्या मराठी माणसांना आपसातले मतभेद इथे बसून आपसात चर्चा करून का सोडवता येऊ नयेत? दरवेळेला तुम्हाला दिल्लीला का जावं लागावं? हे काँग्रेसच्या काळात घडत होतं, त्याच्याबद्दल हे लोक टीका करायचे शिवसेनावाले की हे काय सारखे दिल्लीच्या चरणी जाऊन बसतात आणि त्यांचे आदेश घेतात. पण प्रत्यक्षामध्ये आज शिवसेना शिंदे गट, अजितदादा गट, फडणवीसांचा भाजप, खरं म्हणजे भाजप हा राष्ट्रीय पातळीवर मोदींचा आहे, महाराष्ट्रात तो फडणवीसांचा आहे. या तिघांना एकत्र बसून साधं जागा वाटप करता येऊ नये? त्याच्यासाठी ज्यांचा महाराष्ट्राशी तसा अर्थार्थी काही संबंध नाही, जे गुजरातचे काय म्हणतात त्याला तज्ज्ञ आहे, ठीक आहे, देशभर त्यांचं लक्ष आहे, परंतु महाराष्ट्राची स्थानिक परिस्थिती ती कुणाला जास्त चांगली माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे. एकमेकांची ताकद कुणाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे. बरं, याच्यामध्ये कसं आहे की दरवेळेला शहा हे बादशहा ठरतायत. तुम्ही त्या बादशाह, मला एकाने असं सांगितलं होतं की मराठ्यांनी दिल्लीमध्ये मोगल बादशहाला बसवलं, आपल्यापैकी कुणाला ते बसवू शकत होते, किंबहुना मोगल बादशाह त्यांना असं सांगत होता की तुमच्यापैकी कोणीतरी इथे बादशाह व्हा, माझ्या आवाक्यातली गोष्ट नाही दिल्लीची बादशाही. त्यावेळेला आपसामध्ये भांडणारे जे सगळे सरदार होते पेशव्यांचे आणि पेशवे होते, त्यांच्यामध्ये एकमत नाही झालं की दिल्लीच्या तख्तावर कोणी बसायचं, आणि म्हणून त्याने असा निर्णय घेतला की आपल्यापैकी आपली भांडणं वाढायला नको, आपण आपले सरळ त्या मोगल बादशाच्याच वंशजाला तिथे बसू, म्हणून तो बसला. आणि शेवटी ब्रिटिशांकडून हस्तांतरण झालं, ते इकडे पेशव्यांचं झालं, पण तिकडे दिल्लीमध्ये त्या बादशाचं झालं, मोगल बादशाने दिली. ती परंपरा आजही कायम असावी. आजही फडणवीसांसारखा चाणक्य, शिंद्यांसारखा ज्याने आपलं क्रांतिकारकत्व सिद्ध केलेलं आहे, बगावत करून क्रांती घडवून आणली आहे, अजितदादांसारखा हा प्रशासक आहेत ते चांगले, त्यांना संपूर्ण नोकरशाही कशी हे करायची माहिती आहे. राजकारणात त्यांनी शरद पवारांसारख्या व्यक्तीला आव्हान देऊन स्वतःचा पक्ष काढला, तो यशस्वी करून दाखवला. निवडणुकीत होतो का नाही ते बघू आपण, पण निदान मेजॉरिटी त्यांनी आपल्याकडे खेचून घेतली. या तीन कर्तृत्ववान माणसांना परत दिल्लीचाच बादशाह लागतो.
म्हणजे जे पेशव्यांच्या काळामध्ये आपल्यामध्ये भांडणं होतील आणि आपल्यापैकी कुणी व्हायचं यावर एकमत न झाल्यामुळे मोगल बादशाला त्यांनी तिथे बसवलं. मला मोगल बादशाची उपमा शहांना द्यायची नाहीये, अजिबात द्यायची नाहीये. मी काही संजय राऊत नाहीये की ते त्यांना बादशहा, मोगल, अफजल खान वगैरे वगैरे म्हणेन, पण ही गोष्ट फार खटकते. का नाही तुम्ही तिघजण बस? शेवटी शहा काय करणार? शहा काय करणार? शहा भारतीय जनता पक्षाचे हितसंबंध लक्षात घेऊन शिंदे आणि अजितदादांना गप्प बसवणार, त्यांना दडपण आणणार, त्यांच्यावर एक प्रकारची हुकूमत गाजवणार. फडणवीसांचा फायदा आहे. त्याचं कारण काय, शहा आणि फडणवीस हे दोघेही भाजपचे आहेत, दोघांचे हितसंबंध एकच आहेत. त्यामुळे भाजपाच्या भल्याचं काय याचा विचार करून ते या दोघांवर दबाव आणणार, हेही उघड आहे. पण ही संधी देताय कोण? जर इथे बसून यांनी तिघांनी ठरवलं असतं की ठीक आहे हे आता आपलं राहिलंय ना, किती जागांचं राहिलंय, 4-6 जागांचं राहिलंय, चल ठीक आहे, या 4-6 जागांचं आपण पॅचअप करू. एवढा समजूतदारपणा. अरे तुम्ही राज्य एकत्र चालवता, राज्य चालवण्यापेक्षाही तिकीट वाटप तुम्हाला अवघड वाटतंय. तिघजण मिळून राज्य चालवता महाराष्ट्राचं, प्रगतीचे दावे करता, एकेका वेळेला शेकडो प्रकल्पांची उद्घाटनं करता, आणि पुढल्या 100 दिवसाचा आराखडा आम्ही बनवतो म्हणता, हे सगळं करणाऱ्या तुम्हाला साधं तिकीट वाटप, उमेदवारीच्या जागा ठरवता येत नाही. वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. आणि मग शहांचा शब्द फायनल का? मग तुमचे जे दावे आहेत ते दावे तुम्ही शहांसमोर मांडणार आणि शहा जो आदेश देतील तो मान्य करणार. आम्ही असं समजतो की अमित शहा हे भारतीय जनता पक्षाचे हायकमांड आहेत, पण या प्रक्रियेमध्ये ते अजितदादांचेही हायकमांड आहेत का? आहे तसंच दिसतं. याचं कारण अजितदादा जे मान्य इथे करायला नकार देतात ते अमित शहानी सांगितल्यावर मान्य करतात. एकनाथ शिंदे जे मान्य करायला इथे नकार देतात फडणवीसांच्या समोर बसलेले असताना, ते अमित शहानी सांगितल्यावर मान्य करतात. याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्हीही हायकमांड म्हणून तिकडे सोनिया आणि राहुल यांना जसे काँग्रेसवाले मानतात तसे तुम्ही तुमच्या पक्षामध्ये हायकमांड नाहीये.
You are under command of Amit Shah. यांनी बरं परवा जाऊन आले तिघं, चर्चा करून आले आणि असं ठरलं पण की फडणवीसांनी आता हा विषय पुढे चालवावा, जसं राज ठाकरेंच्या बाबत म्हणाले तसं तुम्ही चालवा, आता तुम्ही करून घ्या आपसामध्ये. म्हणजे शहांना असं वाटलं की आता हे होईल यांचं, तरी यांची भांडणं मिटेनात, तरी यांचे वाद मिटेनात, तरी परत तिकडे जाण्याची पाळी आली. बरोबर नाही होते, हे काहीतरी चुकतंय. आणि आता दिल्लीवरून हे यांच्या मनाविरुद्ध शिंदे आणि अजितदादा आदेश घेऊन येणार. फडणवीसांच्या मनाविरुद्ध काही घडेल असं शक्यच नाही, संभवतच नाही. शहा त्यांचे हितसंबंध सांभाळणारच. किंबहुना फडणवीस आणि शहांचं बोलणं झालंच असणार की शहांनी दबाव आणून कोणत्या सीट्स कंपल्सरी द्यायला लावायच्या भाजपला. आणि शहा आहेत ते, कसं आहे ना, शिंदे आणि अजितदादा हे फडणवीसांच्या बोलताना बरोबरीच्या नात्याने बोलू शकतात. तो बरोबरीच्या नात्याने बोलतात. तो तुम्ही तुमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे नेते आहेत, मी इथला आहे, हेही इथलेच आहेत, एक बरोबरीचं नातं आहे. शहांशी ते बरोबरीचं नातं नाही. आणि फडणवीस कसं आहे की फडणवीसांना त्यांच्याबरोबर राहायचं आहे, इथे राज्य करायचं आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत, ते मुख्यमंत्र्याला धाकात घेऊ शकत नाहीत, एखाद्या सक्ती करू शकत नाहीत, लादू शकत नाहीत. अमित शहांना काय, ही सुपर बॉस, तुम्हीच त्यांचा बॉस म्हणून स्वीकार करताय. एकीकडे म्हणता की शरद पवारांच्या बॉसिंगमधून बाहेर पडण्याकरता आम्ही अजितदादांचा पक्ष काढला, उद्धव ठाकरेंच्या बॉसिंगमधून बाहेर पडण्याकरता आम्ही एकनाथ शिंदेंचा पक्ष काढला, त्याला अधिकृत मान्यता मिळवून घेतली. पण आता तुम्ही बॉस म्हणून मान्यता भाजपला देताय, भाजपच्या शहा आणि मोदींना देताय, शहांना देताय. चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या पक्षाची स्वायत्तता, सार्वभौमता पक्षाची पण असते ना बाबा, राष्ट्राची असते तशी, ती घालवत आहात. तुम्ही तुमचे पक्ष अजितदादा गट, शिंदे गट एक प्रकारे भाजपच्या बॉसकडे किंवा भाजपच्या बादशहांकडे गहाण टाकून मांडलिकाची भूमिका घेत आहे. जरा थोडं हार्श बोलतोय, पण त्याच्या मागचं दुःख आणि व्यथा समजून घ्या. आणि ही महाराष्ट्राची व्यथा आहे. महाराष्ट्राला कधीही इथले काँग्रेसवाले मंत्रिमंडळ विस्तार असो, काही असो, त्या बाबतीमध्ये दिल्लीत जाऊन चर्चा करतात, उमेदवाऱ्या त्यांच्याकडून घेतात, हे कधीही आवडलं नाही. काँग्रेस विरुद्धच्या असंतोषाचा एक तो महत्वाचा मुद्दा होता की हे दरवेळेस दिल्लीला धावतात, हे दिल्लीचे लाचार आहेत, गुलाम आहेत.
परत तुम्ही तीच चूक करताय शिंदे साहेब, अजितदादा, तुम्ही हीच चूक करताय. लोकांच्या मना लोक बघतायत ना की तुम्हाला काही निस्तरताच येत नाही. तुम्हाला विधान परिषदेच्या जागा, राज्यसभेच्या जागा या सुद्धा इथे बसून आपसात नाही निवडता येत, त्याच्यासाठी पण वरतूनच तुम्हाला आदेश लागतोय. ही कसली लोकशाही पक्षांतर्गत? तुमचे पक्ष स्वतंत्र असून तुम्हाला लोकशाहीचा अनुभव देत नाहीये भाजपा. भाजपाला मी दोष देत नाही, याचं कारण जर तुम्हीच मांडलिक व्हायला तयार असाल तर ते कशाला म्हणतील की होऊ नका. त्यांनी पण तुमचं पाणी जोखलंय ना, म्हणून ते लागतायत. एनिवे, शहांकडून आदेश घेणार आहे, हे काही संदेश उपदेश वगैरे घेणार नाही, हे आदेश घेणार आणि त्याचं पालन इथे करणार. मग ते त्यांच्या मनाविरुद्ध असो अथवा नसो, आणि ते मनाविरुद्धच असणार, म्हणूनच फडणवीस त्यांना घेऊन दिल्लीला जात आहेत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.